बैलगाडा शर्यत यूट्यूब चॅनलवरती बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सरचे स्वागत व छकडी मालकांचे सरचे स्वागत. मयुरेश केसरी 2024 ओपन मैदान लवकरच होणार आहे. मानाचे हिंद केसरी मैदान, तालुका बारामती. लवकरच तारीख जाहीर केली जाईल मैदानाची. ओपनचं मैदान आहे. प्रथम क्रमांकासाठी तेथे JCB आहे. द्वितीय क्रमांकासाठी टाटा AC jeep आहे. तृतीय क्रमांकासाठी बुलेट गाडी आहे. चतुर्थ क्रमांकासाठी 3 HF deluxe आहे. पंचम पाचव्या क्रमांकासाठी 2 टू व्हीलर आहे HF. चौथा क्रमांक, सहावा क्रमांकासाठी 1 टू व्हीलर, सातवा क्रमांक 1 टू व्हीलर, अशी 7 बक्षीस आहे एकूण फायनलसाठी. 7 गाड्या पात्र होतील फायनलसाठी. आणि क्वार्टर फायनल आहे 51 लाख रुपये 1 नंबर, 2 नंबर 41, 3 नंबर 31, 4 नंबर 21, 5 नंबर 11, 6 नंबर 7,000, 7 नंबर 5,000. तर प्रवेश फी आहे 7. विशेष आकर्षण आहे गट पासला प्रत्येक गटाला एक टू व्हीलर गाडी आहे. तर मैदानाचे नियम आहे काही, तर ते व्हिडिओमध्ये दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आयोजक आहे अभि तावरे पाटील, चिलू शेट नवले नेवसे, समीर काका तावरे, संदीप गरुड, शर्यत ग्रुप मोरगाव. तर प्रवेश फीसाठी संपर्क करू शकता तुम्ही वरती. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.